विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला.
महाराष्ट्रात महायुतीचा महाशपथविधी 5 डिसेंबर रोजी पार पडला. या शपथविधीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे, तर एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. 15 डिसेंबर रोजी नागपूर येथे महायुतीच्या मंत्रिमंडळाचा महाविस्तार पार पडला. या महाविस्तारात भाजपाचे 19, शिंदे सेनेचे 11, अजित पवार गटाचे 9 मंत्र्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर राज्यमंत्र्यामध्ये भाजपाचे 3, शिंदे सेनेचे 2, अजित पवार गटाचे 1 अशा मंत्र्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या मंत्रिमंडळात पंकजाताई मुंडे, आदितीताई तटकरे, माधुरीताई मिसाळ, मेघनाताई बोर्डीकर या 4 महिलांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेले आहे. एक मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री यांच्यासह मंत्रिमंडळात 42 मंत्री झाले आहेत, तर एक मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात मराठा आणि ओबीसी समाजाला तुल्यबळ स्थान देण्यात आलेले आहे. 42 मंत्र्यांपैकी 16 मराठा समाजाचे तर 17 ओबीसीतील विविध जातीतील मंत्र्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह ब्राह्मण समाजाचे 2, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे 2, मुस्लिम समाजाचे 1, जैन समाजाचे 1 मंत्री असे जातीचे समीकरण करून मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलेला आहे. मराठा समाजाचे मंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार, नितेश राणे, दादा भुसे, शिवेंद्रराजे भोसले, शंभूराजे देसाई, योगेश कदम, भरत गोगावले, बाबासाहेब पाटील, मकरंद पाटील, माणिकराव कोकाटे, मेघना बोर्डीकर, प्रकाश आबिटकर यांचा समावेश मराठा समाजाचे मंत्री म्हणून करण्यात आलेला आहे. तर OBC समाजाचे मंत्री म्हणून गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, प्रताप सरनाईक, पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे, गुलाबराव पाटील, आदितीताई तटकरे, अतुल सावे, जयकुमार मोरे, पंकज भोयर, गणेश नाईक, आकाश फुंडकर, दत्ता भरणे, संजय राठोड, इंद्रनील नाईक, आशिष जयस्वाल, जयकुमार रावल यांची OBC समाजाचे मंत्री म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. तर ब्राह्मण समाजाचे मंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उदय सामंत यांचा समावेश आहे. अनुसूचित जाती जमातीचे मंत्री संजय सावकारे, संजय शिरसाट, मुस्लिम समाजाचे मंत्री हसन मुश्रीफ, जैन समाजाचे मंत्री मंगलप्रभात लोढा, खुला प्रवर्गातील मंत्री माधुरीताई मिसाळ यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आदर्श न्यूजच्या नेहमीच बातम्या पाहण्यासाठी आदर्श न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.